नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडा मुंबई लॉटरीमध्ये म्हणजेच म्हाडा मुंबईमध्ये 120 घरांची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर जी योजना येणार होती त्याला पुढे ढकलण्यात आले आहे तांत्रिक कारण देत. तर ते काय कारण आहे ते समोर आलेलं आहे. कारण म्हाडालाच या अटीचा विसर पडला होता आणि ही अट घालायची राहून गेली होती. ही घोडचूक लक्षात येताच योजना पुढे ढकलण्याची नामुष्की म्हाडावर आली होती. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडाच्या घरासाठी अर्ज करताना अर्जदाराला महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट बंधनकारक असते. मात्र प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेतील 120 घरांच्या विक्रीसाठी अर्जदारांना डोमेसाईलची अटच घातली नसल्याची चूक ऐनवेळी लक्षात येताच या घरांची जाहिरात पुढे ढकलण्याची नामुष्की म्हाडावर ओढवली. म्हाडाच्या या घोडचुकीमुळे घराच्या प्रतीक्षेत असलेल्या अर्जदारांचा मात्र हिरमोड झाला आहे. तर सोडतीमध्ये 2 वेळा समावेश करूनही विक्री न झालेल्या Malvani, Charkop, Antop Hill, Tardeo, Byculla, Lower Parel, Powai येथील 120 घरांची विक्री प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत केली जाणार आहे. पहिल्यांदाच मुंबईत लॉटरीशिवाय घराचे स्वप्न साकार होणार असल्याने लाखो अर्जदार या योजनेकडे आशेने डोळे लावून बसले आहेत. या घरांसाठी म्हाडाच्या संकेतस्थळावर 5 फेब्रुवारीपासून ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू होणार होती. याच दिवशी योजनेतील घरांची सविस्तर जाहिरात आणि माहिती पुस्तिका उपलब्ध होणार होती. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेतील घरासाठी अर्जदारांना म्हाडाने वेगवेगळ्या नियम आणि अटी घातल्या, परंतु अटी व शर्तीमध्ये अर्जदारांना वास्तव्याचा पुरावा असलेली डोमेसाईलची अटच घातलेली नाही. हे ऐनवेळी म्हाडाच्या लक्षात आले. ही अट घातली नसती तर देशाच्या कानाकोपऱ्यातील कोणतीही व्यक्ती या घरासाठी अर्ज करू शकली असती. त्यामुळे ही चूक दुरुस्त करण्यासाठी म्हाडाने तांत्रिक कारण देत ही योजना पुढे ढकलली. आणि आता सध्या सॉफ्टवेअरमध्ये आवश्यक बदल करण्याचे काम सुरू आहे. याबाबत म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी या वृत्ताला दुजोरा दिला आहे. तसेच अर्जदारांना डोमेसाईलची अट घालण्यात येणार असून त्या दृष्टीने सॉफ्टवेअरमध्ये आवश्यक ते बदल करण्याचे काम सुरू आहे. हे काम पूर्ण होताच या योजनेची जाहिरात प्रसिद्ध होईल असे त्यांनी सांगितले. तर लवकरच म्हाडाची जी चुकी झालेली आहे ती दुरुस्त होऊन ही जी म्हाडाची जाहिरात आहे ती लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.